मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी असते ती तिच्या भावाच्या सायकलीवर बसून महाडिकांच्या घरी येते. हे सगळं उर्मिला आणि ती मालती ते बघतात. तर आता मालती म्हणते की हिला हिची शिक्षा द्यायला हवी, कारण हिने महाडिकांचं नाक खाली केलंय आणि महाडिकांचा अपमान केलाय. तुला काही वाटलं नाही का सायकलीवर बसून यायला? आ आणि हे बघा हो, ते पुसायचं आणा घर आणि ते पुसायचं आणि द्या हिच्याकडे, असं म्हणत असते. तर उर्मिलाला तर खूप आनंद होतो. ती म्हणते की हिला हिची शिक्षा भेटली, मला हेच पाहिजे होतं. तर आता जी आई असते ती म्हणते की ओ असं नका करू ना, कशाला तिला तिच्या पायाला लागलंय. तर ती म्हणते की एवढंच पायाला लागलं, तिला महाडिकांचं हे नव्हतं कळत का इज्जत वगैरे. हा सायकलीवर बसून आली, महाडिकांची सून काय सायकलीवर बसून येत असते का? घे पुसून आता चल हे सगळं, आणि कुठे मला धूळ वगैरे काही दिसलं नाही पाहिजे आणि पुसून झालं पाहिजे लवकरात लवकर, असं मालती त्या राणीला सांगते. आणि उर्मिला आणि मालती तर तिथून निघून जातात. आता जी राणी असते ती सगळं पुसत बसते. ती म्हणते तिला खूप आठवण येत असते घरची, ती सगळं पुसून काढते. ती म्हणते की माझं काही चुकलं, मला एवढी काय शिक्षा देत आहे, ती पुसायला लावतायत. तर आता इकडं जो इंद्र असतो तो रात्री घरी येतो आणि राणीला बोलावून राणीजवळ बॅग देतो. तर आता तेवढ्या तिथे आबा येतात आणि म्हणतात की काय रे इंद्रा, इथं नोकर आहेत ना, नोकरांकडे बॅग द्यायची ना तू, तुझ्याकडं त्याच्या राणीकडे का बॅग देतोय? तर आता लगेच इंद्र म्हणतो मग काय झालं, माझी बायको तर आहे, बायकोकडे दिलं ते काय झालं? तर आता लगेच आबा म्हणतात काय गं राणी, तुला हा जीव लावतो ना, रूममध्ये काही त्रास वगैरे देत नाही ना, तुला बायको म्हणून नीट सांभाळतोय ना? तर आता लगेच राणी म्हणते की राणीला पहिलं सगळं काही आठवतं आणि राणी डोळ्यात पाणी येतं. तर आता इकडं जो नोकर असतो तो म्हणतो की द्या माझ्याकडे बॅग, घेतो मी. तर इंद्र म्हणतो की काही गरज नाही, घेऊ द्या तिला. तर आता राणी हसून म्हणते की नाही नाही आबा, आमचं सगळं काही ठीक आहे, काही भांडणं वगैरे नाही आणि माझ्याशी चांगलं वागतात इंद्र सर, मला काही त्रास वगैरे देत नाही, असं तो म्हणतो, ती म्हणते. तर आता लगेच इंद्र राणीकडे रागराग बघायला लागतो. पण राणी सगळं काही आनंदाने त्या आबांना सांगते. आबा म्हणतात ठीक आहे, सुखानं संसार करा, मला एवढंच वाटतं, असं आबा म्हणतात. इंद्र म्हणतो की हो. तर इंद्राला राणीचा खूप राग येत असतो. इंद्र म्हणतो की बायको आहे मी, बायकोला काही पण काम सांगत जाईल आबा, असं तो म्हणतो. तर आता आबा म्हणतात की हो, पण बायकोला नोकरांचे कामं नाही सांगायचे, असं म्हणतात. तर बघूया आता पुढच्या भागात काय होईल, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.